श्रावणातील पहिला सण नागपंचमी आणि त्याच दिवशी शाळेच्या आवारात 6 फूट लांबीचा साप अवतरल्याने विद्यार्थ्यांसह शिक्षकांचीही एकच धांदल उडाली. खालापूर येथील स्वामी विवेकानंद विद्यामंदिर येथे मंगळवारी सकाळी नेहमीप्रमाणे प्रार्थना झाली आणि शाळा सुरू झाली. विद्यार्थ्यांची किलबिल सुरू असतानाच अचानक शाळेच्या वरांड्यात मोठा साप आल्याचे निदर्शनास आले. 6 फूट लांबीचा साप पाहताच भीतीचे वातावरण निर्माण झाले. शिक्षकांनी प्रसंगावधान राखत तातडीने हेल्प फाउंडेशनचे सर्पमित्र अमोल ठकेकर यांना संपर्क केला. सर्पमित्र ठकेकर अवघ्या 10 मिनिटात शाळेत दाखल झाले. दरम्यान साप कपाटामागे लपला होता. सर्पमित्र ठकेकर यांनी योग्य उपाययोजना करत सापाला सुरक्षितरित्या पकडले. त्यांनी स्पष्ट केले की हा साप बिनविषारी धामण असून तो मानवाला कोणताही धोका पोहोचवत नाही. धामणला नंतर सुरक्षित अधिवासात सोडण्यात आले. सर्पमित्राने वेळी सापाला पकडल्याने शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला.
Janoday करिता मनोज कळमकर, खालापूर.